मामा मामा तर वर जाऊन बसले बाया. कुमार मामा तर लय प्रेम बरं का आमच्यावर. हा लय दर दिवस हॅलो हॅलो. हा हा आता येऊ सर मला 100 फोन केले. हा आता जाताना म्हणणार नाही एखाद्या पुलाखाली गेले काय डोंगर मेले, हा काय उकडं उलासले का ते तपास नाही. आता आता फोन करणार नाही, पण सकाळी येता नाही. हा कुठं आले महाराज म्हणून आलो तळ्यावर. शबास म्हणलं टाका उडी आता देऊ खाली आणि या पुढं बोटीन पोहोच शबास. हा म्हणजे मामाचं एवढं प्रेम. हा म्हणून त्यांनी हॅलो केलं आणि मी आलो. आमच्या दोघांतच गेलं, पण गावकऱ्यांच्या विनंतीला मान देऊन आज या ठिकाणी काही होणार परिस्थिती म्हणजे माझी थोडी तब्येत ठीक नसताना सुद्धा मी आलो. म्हणून आपल्या गावात प्रेम आहे, भक्ती आहे आणि सुंदर आता छोट्या वातावरणात काय होणार हा सुंदर अखंड हरिनाम सप्ताह आहे. थंडी आहे, कामाचे दिवस आहेत, म्हणून या ठिकाणी एक आगळावेगळा कार्यक्रम होतोय. तर पाहूया अजून कोण म्हणतोय मला म्हणून जे हरी. हा बसा वाट्यावर शबास. हा चहा नाही काहीच नाही, मला उपाशी म्हणल्यात. हा म्हणून बरं मग नंतर मला म्हणले मामा बरं बरं महाराज तुम्ही काय खाता? मला ते काय म्हणले, आता ते बघा मराठी भाषा कशी बोलते कशी बोलते. मला इथं आले मला म्हणले महाराज तुम्ही काय खाता? हा आता जेवण काय जेवता असं मला माहिती ना. ते म्हणले काय खाता? म्हणतो खातो लवाळ खातो, दगडी कोळसा खातो, हिऱ्याचं पोतं खातो, हा पिंडचं पोतं खातो, हा वाटलं तर एक ना बाबरीचं बुडू खातो, काही खातो. हा असं म्हणायला पाहिजे काय जेवण काय जेवता. हा ते काय असं म्हणलेच नाही. म्हणून एक विनोद घडला त्या ठिकाणी, पण काय हरकत नाही. सुंदरसं जेवण वगैरे मिळालं आणि म्हणून चालता मग पाहूया एक वेगळा कार्यक्रम. आता एक वाद्य वाजतो कोणते तर पाहूया एक ढोली वाद्यावरून एक वाद्य. वा वा वा. हा बघा बघा कलाकार पाहिले का नाही महिला मंडळ. हा हा सज्जना ओके. हा अंजनीचा हनुमान म्हणा काय झालं? घाबरले हनुमानला? हा, आपल्या हनुमान इथेच आहेत, काही घाबरू नका. बरं बरं, हा प्रत्येकाने म्हणा, काय हरकत नाही, काही नाही, लाजू नका. मी काही लांबचं नाही, कुठून अमेरिकून आलो नाही, मी इथलाच आहे. हा, तुमच्या मुलासारखा आहे, भावासारखा आहे, काही काळजी करू नका. फक्त तुमचा आवाज मला किती मोठा आहे हे बघायचं आहे. तुमच्या टाळ्यांचा आवाज कमी आला म्हणून त्या अर्थी मला तुमचा आवाज किती मोठा आहे हे बघायचं आहे. पाहूया महिला मंडळ. अंजनीचा हनुमान. हा जमलं, वा वा वा. हा, अंजनीचा हनुमान. वा वा, तुमचा आवाज किती बघा, जसं लता मंगेशकर बोलतो, लता मंगेशकर. वा वा, आता त्या गेल्या लता मंगेशकर. वा, तुमचा आवाज काय गोड, कोकिळीचा आवाज. वा वा. आता बघूया, आता हे भेळ सेंटर गिरायक आमचं वडापाव. ओके का म्हणजे आता यांचा आवाज किती मोठा आहे हे बघायचं. हा, पाहूया तुमचा आवाज आहे. हा ओके. हा, अंजनीचा हनुमान. वा रे वा, अमिताभ बच्चन. असा आवाज म्हणजे काय बघायचं. हा पाहूया, तरी आवाज मोठा पाहिजे यांच्या महिला मंडळापेक्षा. अंजनीचा हनुमान. वा वा वा, हा असा पाहिजे आवाज काहीतरी. हा असा आता यांच्यापेक्षा तुमचा मोठा. हा पाहूया महिला मंडळ. अंजनीचा हनुमान, अंजनीचा हनुमान, सुमाद्रीचा कादर खान. हा आवाज, हा आता बरोबर ना? म्हणजे तुमच्या टाळ्यांचा आवाज ऐकून नाही आला म्हणून मला काहीतरी विनोद करणार होता ना. वा वा, तर काय हरकत नाही. आणि म्हणून चालतो मध्ये महिला मंडळासाठी.